नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या काही नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी 6:30 झाले आहेत, आता घरी जायला निघतोय. बाकी माझे 2-3 दिवस ब्लॉग टाकला नाही, माझी तब्येत जरा आहे डाऊन होती, माझ्या डोळ्याचा जरा त्रास होत होता, तर आता ओके आहे. तर आता येतील डेली ब्लॉग माझे. तर आता जास्ती वेळ नाही घेत, तर आजचा व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि प्लीज कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटतोय आणि शेअर करा. तर जास्ती वेळ नाही घेत, तर चला मग आता निघूया आपण. ऑफिस बंद करतोय कारण की लास्टला मी एकटा राहिलो आहे, तर आज बंद करतोय ऑफिस. तर एक चावी माझ्याकडे असते, एक सरांकडे असते आणि एक दुसरे मुकेश सर आहे त्यांच्याकडे असते. तर आता निघालो आहे मी. तर ह्याच्या पुढचा व्हिडिओ घरी दाखवतो तुम्हाला. तर चला मग. तर मंडळी घरी पोचलो आहे, फ्रेश झालो आणि तो बसलो. तर घरी पोचल्या पोचल्या काय काम दिलंय बघा, हे बघा, या पोरीला अंड पाहिजे, गरम आहे अंडा, सोहायचं आहे. सोळ सोल, तू सोळ, तू सोळ. हा <laughs> गरम आहे, गरम आहे, मी सोडून देऊ. हा परी तू घे अभ्यास करायला. हा काय नाही, बुकचं काय केलंय, हे काय करून ठेवलंय? आरपार फाटलंय, कोणी फाडलं ते? रावी कशी फाडेल? बुक तुझ्या बॅगेत असते. हा तर मंडळी हिला अंड सोडून देतो, तोपर्यंत ही कपच्याच खात राहील. तर मंडळी रावीला दिलंय माझ्या, म्हणून ती खाते बघा. भाऊ कसे आहे? असे असे कर, असं मस्त आहे, आवडलं तुला? का नाही? हे बघा एक नमुना आमचा. <laughs> तर हिला पण एक अंड पाहिजे सोडून, अभ्यास करते आणि अंड खाणार आहे. तर देतो हिला अंड सोडून, आणि अंड खाते. आणि 34 पर्यंत दिले तिला, अजून 21 वर 27 वरच आहे ती. तर हे बघा तिची रायटिंग कशी आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, तर सोडव फटाफट, आज फटाफट सोडव लवकर. तुझं काय, तुला आई देऊ लिहून? हा पेन्सिल कुठे आहे? कुठे आहे? कोणच्याकडे दे?
हा, तर पेन्सिल बघा किती मोठी भेटलेली आहे आम्हाला. तर आम्ही आता तिला आई लिहून देतो. लिहिणार ना तू? हा ठीक आहे. थांब, पाय सरळ कर तू. ते मी लिहितो, ते लिहितो ते. हे राव्या, ते लिहून दाखवतो तुला, मग त्यावर गिरवतो. थांब, मी शिकवतो तुला. हे बघ असं तिथे पाठी पकडायला लागेल ते.
हे बघ, हे बघ ना, हे बघ.
हे घे, तूच सोडव. हा गेली. हे घे. हा हा, देत नाही मला काय नाही. हा व्हेरी गुड. ली 27 आहे वो, 21 नाही ते 27 आहे. हा सोडव मग, नंतर दाखव मला. हा तुझं काय लिहिलंयस? अरे वा रे, आज होईल तुझा अभ्यास बाबू लवकर. हा राव्या, राव्या अभ्यास होईल ना तुझा? काय लिहिलं हे? काय लिहिलं ते? हा लिही फटाफट लिही.
अरे चुकलं पप्पा.
हा चुकलं. इरेजर घे.
बॅगेत
कंपास मध्ये. कंपास कुठे, पुढे का मागे?
मागे.
अच्छा हा घे. ते नको, ते तुझ्या कामाचं नाही. तू लिही, तू लिही पेन्सिल नी.
काय नाही करत.
काय नाही करणार, काय नाही, काय नाही करणार ते खेळते फक्त. आम्ही तुला दुसरी देईन मी तुला. झाली भांडणं दोघींची, आता काय खरं नाही दोघींचं. ए बघा, ए बाबा मारायचं नाही तिला. झालं मारून एकमेकींना.
परी घेऊ दे ना ती, काय नाही करत बाबू.
ए हो नाही, दे दे तिला दे, काय नाही करणार ती. हा थांब देतो मम्मी, दे दे. ए मम्मी दे का तिला घेऊन. माझ्या हेतूचा अभ्यास राहिला साईडला, ते आता आम्हाला चांदोमामा काढून दाखवते. तिचा चांदोमामा बघा कसा आहे. हो हो तेच दाखवतोय सर्वांना. हा चांदोमामा काढला, बाप रे. हा बघा आमचा चांदोमामा. आणि काढणार आर्टिस्ट बघा कोण आहे. हो आर्टिस्ट,
काढते.
तर आमची इथे रावी खुश होते चांदोमा काढल्यावर. हा भाऊ कसा चांदू मामा, हो एवढा मोठा, अरे बाप रे, वा बाप रे. मम्मीला सांग, मम्मीला सांग चांदोमा काढला दीदीनी. ते दात बीत सर्व काढले ते बघा. थांब हा दाखव, दात काढले सर्व दाखव.
मी रात काढलं.
केस किती काढलीस, केस किती आहे त्याच्यावरती, कुठे दाखव.
हा, हे बघ त्याचं.
तर हे बघा मंडळी, थांब दाखवतो ना एक जरा, थांब जरा एक मिनिट.
थांब
हे बघा मंडळी केस बघा, वरती एकच केस आलाय.
आता मी थांब थांब ना, थांब.
किती छान ड्रॉइंग काढले बघा.
मोठे मोठे केस करते.
मोठे मोठे केस काढणार आहे मम्मी सारखी. मम्मीचा फोटो नको काढू रे बाबू, तुला किती वेळा सांगितलं मी, मम्मीचा फोटो नको काढू. हा
काय
आता भूत
मम्मी तुझा <laughs> ती सांगायला आली तुझा फोटो काढलाय.
काय काढलं? कोण काढला?
तर म्हणजे हे बघा रावीने तिच्या मम्मीचा फोटो काढलाय, किती छान वाटतोय.
चांदो मामा येतो.
चांदू मामा आहे, चल तू आधी बोलली मम्मीच आहे.
हा थांबा.
अच्छा ओके ठीक आहे, मग चांदू मामा आहे. आणि इथे मला रावीला काहीतरी बोलायचं आहे, बोल तू.
पप्पा, आता मी मिकी माऊस
चांदू मामा केवढा मोठा असतो? खूप मोठा असतो ना? हा खूप मोठा असतो. तर आमचा पाठव छोटा आलाय ना अबू?
छोटा तो. हा.
हा तर आदिती आली आहे माझी बहीण, तर बघूया तिकडे तिला, तिने टॉप मागवलाय, तो कसा आलाय त्याला आम्ही अनबॉक्सिंग करतो.
आदिती आले, आदिती आले तुला.
तर चला थोडं आम्ही तिकडचं दाखवतो तुम्हाला.
पप्पा, आता मी दाखवतो.
तर जाऊया तिथे आतवाले.
हा.
हा चल थांब, कशाला तोंड मिळवते, अनबॉक्सिंग ते कर ना तू.
थांब,
तर
शॉप मधनं बाहेर ते येऊ दे.
झोपेत ना उठून आलीस?
नाही, खाली आला आला फोन घेऊन
हा तर म्हणजे हा तिने टॉप मागवलेला मिशोवरनं, तो आज आलाय 6 दिवसांनी. ते बघा तिकडे काय चाललंय. <laughs> तर पिशवी काय फाटत नाही आमच्या हाताने.
येते की नाही?
हा बघा असा आहे. तर ठीक आहे ना, कपडा पण बरोबर छान आहे, जाड आहे कपडा है ना, जाड आहे. हा कितीचा मागवलेला?
पप्पा ली चांदो मामा दी ना,
200 नाही 188,
हा.
चांदो मामा दी पप्पा.
188चा. तर चांगला आहे टॉप एकदम.
पप्पा मी मिकी माऊस लिहिला.
हा बघा पूर्ण दाखवतो. हो मस्त आहे एक नंबर. तर मंडळी बॉईल अंड्याची भाजी बनवली आहे मी, कशी दिसते सांगा मला. तर मंडळी इथे माझी रावी झोपली, तुम्हाला दाखवतो, हे बघा. तर मंडळी माझ्या हेतूचं बघा कसं चाललंय, सेल्फी स्टिक मध्ये ओडोमोस लावते आणि बोलते. तर आता झालं बोलून
मग नाही.
नाही, सेल्फी स्टिक मध्ये लावते, मूव लाव, ओडोमोस तर लाव. हा बोल आता, ब्लॉगिंग कर.
आमचं झालंय.
आ आ
आम्ही झोपतोय आणि आणि
हो, अंगाला ओडोमोस लावून मी आता झोपते.
आणि ओरडते, झोपते
आणि काय नाही बोल. तर मी हा ब्लॉग इथेच एंड करते.
आणि एक वाट इकडे इथे इथे
एंड करते.
एंड करते.
जर तुम्हाला आवडला तर माझा ब्लॉगला लाईक करा.
ते करा.
जर माझ्या
जर माझ्या
ब्लॉग आवडला असेल तर हा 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 Bye bye.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
<laughs> झाला तिचा व्हिडिओ बनवून. <laughs> तर मंडळी जेवण बिवण झालंय आणि आता आमची झोपाई तयार झाली आहे. आम्ही ते हातून बिरून टाकून झालं माझं आणि बारकी पण झोपली आहे आणि मोठीला काय लवकर झोप येणार नाही. तर मी हा ब्लॉग आता इथेच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा आपण असेच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय बाय कर.